मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेअर मार्केटमधून जर चांगले रिटर्न मिळवायचे असतील तर आपल्याला हाय ग्रोथ शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करावे लागतील. परंतु हे शेअर जेव्हा आपण सपोर्टवर बाईंग करतो आणि हे सपोर्टवर बाईंग केल्यानंतर पुन्हा ते सपोर्ट ब्रेक करून हे खाली येतात, तरीही घाबरण्याचं कारण नाही. कारण आपण आपला फोकस हा त्या कंपनीच्या सेक्टरवर ठेवला पाहिजे की ती कंपनी कोणत्या सेक्टरमधली आहे आणि तो जर सेक्टर ग्रोथ होणार असेल, भविष्यामध्ये त्या सेक्टरमध्ये ग्रोथ होणारी जर असेल आणि त्या सेक्टरची मॅनेजमेंट जर चांगली असेल तर आपल्याला घाबरण्याचं कारण नाही, कारण मॅनेजमेंट त्या कंपनीला पुढं घेऊन जाणार आहे आणि जर ती कंपनी वाढणार असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला माहीत असतील तर काहीही घाबरण्याचं कारण नाही. प्रत्येक सपोर्टला चांगल्या ग्रोथ असलेल्या कंपन्यामध्ये जर बाईंग केली तर ते शेअर एक ना एक दिवस वर जाणार आहेत आणि आपला पैसा बनणार आहे. तर असे शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवून आपण भविष्यामध्ये चांगले रिटर्न मिळवू शकतो. तर मित्रांनो, चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट हे प्लस झालेलं आपण पाहू शकतो. 260 अंकाची वाढ BSE सेन्सेक्समध्ये आहे. निफ्टी 50 97 अंकांना वाढलेला आहे. निफ्टी बँक 66 अंकांनी मायनस झालेला आहे. निफ्टी मिड कॅप 423 अंकांना वाढलेला आपण बघू शकतो. आज बाजारातील घसरणीचा कल थांबला. सेन्सेक्स आणि निफ्टी वाढीसह हिरव्या रंगात बंद झाले. आज बाजारात Nifty bank index, Nifty financial services index, Nifty realty index हे क्षेत्रीय निर्देशांकामध्ये कमजोरीसह लाल रंगात व्यवहार झाला. तर Nifty PSU bank index, Nifty CPS index, Nifty metal index, Nifty pharma index, Nifty FMCG index हिरव्या रंगात व्यवहार करताना दिसले. BSE capital goods index आणि BSE oil and gas index हिरव्या रंगात होते. तर आज पोर्टफोलिओ शेवटी शेवटी चांगला प्लस झालेला आहे, कारण ग्रोथ असलेल्या कंपन्या आज चांगल्या वाढलेल्या आहेत. तर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अशा कंपन्या जर तुम्ही घेऊन ठेवल्या असतील तर तुमचाही पोर्टफोलिओ आज प्लस झालेला असू शकतो. तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की पोर्टफोलिओ प्लस आहे की मायनस आहे. मित्रांनो, सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यामध्ये 10 ग्रोथ असलेल्या कंपन्या मी सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यापैकी बऱ्याच कंपन्यांमध्ये आज वाढ दिसून आलेली आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी हे सांगितलं की जे IPO भरले होते ते 2 IPO लागले नाहीत, पण सकाळपर्यंत एका IPOचे कोणतंही इंटिमेशन आलेलं नव्हतं, म्हणून मला वाटलं तोही लागला नाही, पण मला तो IPO लागलेला आहे. त्या IPOचं नाव आहे, तुम्ही इथं बघू शकता. ह्या IPO 452 रुपये प्राईज आहे त्याची आणि तो 8 मेला क्लोज झाला होता. मी IPO जे आहे, आमच्या घरी 5 अकाउंट आहेत आणि 5 अकाउंटवरून मी IPO भरत असतो, तर त्याच्यामध्ये मला 2 अकाउंटहून हा IPO लागलेला आहे.
तर पहिलं अकाउंट तुम्ही हे बघू शकता. माझं आडनाव इथं मी ठेवलेलं आहे, कारण तुम्हालाही कन्फ्यूज होऊ नये की हा माणूस काहीतरी जास्तच सांगतोय असं होऊ नये, म्हणून माझं आडनाव मी इथं ठेवलं आहे. 452 रुपये प्राईज आहे, 33 शेअर आपल्याला मिळालेले आहेत आणि 14,916 रुपये हे बँकेतून कटलेले आहेत. दुसरं जे अकाउंट आहे ते इथंही बघू शकता. नाव मी तसंच ठेवलेलं आहे पूर्ण नाव खोडण्यापेक्षा, आणि 452 प्राईज, 33 शेअर मिळालेले आहेत. दोन अकाउंटहून IPO तो लागलेला आहे. आणि आज एक नवीन IPO पण मी भरलेला आहे, पण त्याआधी ह्या IPOचा GMP का आहे आपण बघूया. ह्या IPOचा GMP आधी इथं बघू शकता तुम्ही. आज ह्या IPOचा GMP आहे 59 टक्क्याचा, म्हणजे 452 रुपये प्राईज आहे आणि 270 रुपये हा GMP आहे. तो टक्क्यामध्ये जर केला तर 59% आहे. माझा असा नियम आहे की 50 टक्क्याच्या पुढं जर असेल तर मी IPO भरत असतो. आज तो 59 टक्क्यावर आहे. बघूया लिस्टिंगपर्यंत तो कमी होतो का जास्त होतो तो. आज एक मी IPO भरलेला आहे. इथं तारीख बघू शकता, आज क्लोजिंग डेट होती तिची 10 मे आणि हे IPOचं नाव आहे आणि हा मी आज भरलेला आहे. ह्याचा GMP काय आहे तर ह्याचा GMP इथं बघू शकता. ह्याचा GMP 58 टक्क्याचा GMP ह्याचा आहे. 535 रुपये GMP आहे, 920 रुपये ही IPOची प्राईज आहे. चला आजच्या व्हिडिओकडं वळूया. आज कोणते शेअर वाढले ते बघूया. पहिला शेअर आहे पॉलीकॅब. हा शेअर सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितला होता. आज 6.3% वाढलेला आपण इथं बघू शकतो. 6154वर हा ट्रेड करत आहे. मार्केट कॅप 92,000 करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा PE 55.6 आहे, ROC 32, ROE 24, face value 10 आहे. भविष्यात स्प्लिट होऊ शकतो आणि प्रॉफिट ग्रोथ 46.9 म्हणजे जवळपास 47 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि चांगली आहे. प्रमोटर होल्डिंगही 65% आहे. म्हणजे हे सगळं ह्या कंपनीमध्ये चांगलं आहे. EPS सुद्धा वाढलेले आहेत, म्हणजे कंटिन्यू प्रॉफिट कंपनी वाढवत आहे. मीडियन PE जो आहे त्याच्या थोडासा वर ही कंपनी ट्रेड करत आहे. पण अशा कंपन्या आपण खरेदी करायलाच पाहिजे, त्या थोड्याशा वर जरी असल्या तरीही. आणि ही कंपनी तुम्ही इथं बघू शकता की ऑलमोस्ट डेप्ट फ्री आहे, म्हणजे ही कंपनी जवळजवळ कर्जमुक्त असलेली आपण बघू शकतो. सेल्स बघा, 2014पासूनचे 3,986 करोडचे सेल्स आहेत, ते 18,000पर्यंत आलेले आहेत. आणि नेट प्रॉफिट 89 करोडचं नेट प्रॉफिट 1800 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. Sales growth, profit growth double digit आणि चांगली आहे. म्हणजे अशा कंपन्या भविष्यामध्ये आपल्याला विना टेन्शन 25, 30, 35चा CAGR आरामशीर बनवून देऊ शकतात. त्यामुळे अशा कंपन्या ह्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये असायलाच पाहिजे. हाय ग्रोथ आणि हाय रिवॉर्डिंग ज्या कंपन्या असतात, मायक्रो कॅप ज्या कंपन्या असतात त्याही ठेवायला पाहिजे. पण ह्या कंपन्यामध्ये आपला पैसा हा जास्त लावलेला असायला पाहिजे. 5 वर्षाचे CAGR बघा 55% आहेत, 3 वर्षाचा 55% आहे आणि 1 वर्षाचा 80% आहे. म्हणजे कंपनी ही लार्ज कॅप असूनसुद्धा किती चांगले CAGR ही कंपनीनं बनवून दिलेले आहेत. मग अशा कंपन्या आपण पोर्टफोलिओमध्ये चांगल्या जास्त होल्डिंगसह ठेवायला पाहिजेत.
रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह हे 8,000 करोडचं आहे आणि कर्ज फक्त 161 करोडचं आहे. चार्ट बघा, काल मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तो ब्रेकआउट देऊ शकतो आणि आज कंपनीनं ब्रेकआउट दिलेला आहे आणि बरोबर हा जो रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्ट घेतलेला आपण पाहू शकतो. आज सध्या तर ऑल टाईम हायवर आहे, गुंतवणूक करण्याची कोणतीही संधी नाही. पण अशा कंपन्या जेव्हा 15-20% खाली येतात त्यावेळेस गुंतवणूक करायला पाहिजे. पुढची कंपनी आहे फाईन ऑर्गॅनिक. बऱ्याच वेळापासून ही कंपनी चालत नाही. 4414वर ट्रेड करत आहे. आज 4.71% ही वाढलेली आहे. केमिकल क्षेत्रातली चांगली कंपनी आहे. मार्केट कॅप 13,000 करोडचा आहे, म्हणजे मार्केट कॅप कमी आहे. स्मॉल कॅप कंपनी आपण म्हणू शकतो. स्टॉकचा पी 30चा आहे, ROC 65.3, ROE 49.4, म्हणजे हे दोन्हीही एकदम जबरदस्त असलेले आपण पाहू शकतो. फेस व्हॅल्यू 5ची आहे. प्रॉफिट ग्रोथ -24 आहे, म्हणजे सध्या ह्या कंपनीला ह्या वर्षी प्रॉफिट हे मायनसमध्ये चालू आहे आणि अशाच वेळेस संधी असते की ह्या अशा कंपन्यामध्ये गुंतवणूक करायची. प्रमोटर होल्डिंग पूर्ण 75%, म्हणजे ही गोष्ट चांगली आहे. तुम्ही इथं बघू शकता प्रॉफिट 3 क्वार्टरपासून हे मायनसमध्ये चालू आहे आणि त्यामुळं काय झालं की कंपनी ही चालत नाही आणि चालत नसल्यामुळं पी जो मीडियन पी जो आहे, मीडियन पी इथं बघू शकता 41.6चा मीडियन पी आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. ही कंपनी आपल्याला भविष्यामध्ये पोर्टफोलिओमध्ये जर घेतली तर भविष्यामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपण पाहू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा, 2016पासूनचे सेल्स आहेत 660 करोडचे, 2173 करोडपर्यंत आली. हे 3 क्वार्टरचे आहेत आणि मागच्या वर्षी 3000 करोडचे सेल्स कंपनी जनरेट केलेले आहे. नेट प्रॉफिट 76 करोडचं आहे, ते मागच्या वर्षी 618 करोडचं झालेलं आहे आणि चालू वर्षामध्ये प्रॉफिटमध्ये आपल्याला थोडी डीप दिसते, त्यामुळे 447 करोडचं प्रॉफिट ह्या 3 क्वार्टरचा आपण पाहू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ तुम्ही बघा डबल डिजिट आणि चांगली आहे. सध्या चालू वर्षामध्ये आपण जरूर मायनस बघू शकतो, पण 5 वर्षाची 45% प्रॉफिट ग्रोथ आहे, 3 वर्षाची 55% प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजे इथं भविष्यामध्ये आपल्याला चांगला पैसा ही कंपनी बनवून देऊ शकते. 5 वर्षाचा 25% CAGR, पण 3 वर्षाचा 9% आणि चालू वर्षामध्ये -7%, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. अशा वेळेस ही कंपनी खरेदी करायची संधी असते. रिझर्व्ह पाहिलं तर रिझर्व्ह बघू शकतो आपण, रिझर्व्ह आहे 1698, म्हणजे जवळपास 1700 करोडचं आणि कर्ज जे आहे, कर्ज बघा 14 करोड, म्हणजे कंपनी कर्जामुळं फेल होईल असं नाही. चार्ट बघा, सपोर्टवर खाली चालू आहे. अशा कंपन्या अशा वेळेस नाही खरेदी करायच्या तर कधी खरेदी करायच्या. 4000चा तिनं इथं सपोर्ट घेतलेला आपण इथं बघू शकतो आणि सध्या 4400वर चालू आहे. वरून भरपूर डिस्काउंट ह्या कंपनीमध्ये आपल्याला मिळत आहे. ज्यांना शॉर्ट टर्मसाठी कंपनी घ्यायची असेल तर 5150च्या जवळपास ह्या कंपनीला हा रेजिस्टन्स आहे.
आता खरेदी करून ते 5100वर विकू शकतात, पण लाँग टर्मसाठी सुद्धा कंपनी ही चांगली आहे. पुढची कंपनी आहे ॲस्ट्रल. नंबर 1ची कंपनी आहे पाईप क्षेत्रामधली. 2160वर ट्रेड करत आहे आणि 4.23 टक्क्याची वाढ आज झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप 58,000 करोडचं मार्केट कॅप आहे. लार्ज कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी 103 आहे. ROC 23.6, ROE 17.9 म्हणजे जवळपास 18. फेस व्हॅल्यू 1ची आहे. प्रॉफिट ग्रोथ 45.8 चांगली आहे. प्रमोटर होल्डिंग 54ची आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या कंपनीमध्ये चांगल्या आपण बघू शकतो. EPS वाढलेले आहेत. इथं ड्रॉप झाले होते पण पुन्हा वाढले. आता कंपनी एक दोन क्वार्टर कंपनीचे खराब गेले म्हणून कंपनी खराब होत नाही, तर मार्केटमध्ये हे चालणारच आहे, पण चांगल्या कंपन्या ह्या पुढेच जाणार आहेत. मिडियन पीच्या थोडंसं वरी कंपनी ट्रेड करत आहे. 90चा मिडियन पी आहे आणि कंपनी 100च्या पुढं ट्रेड करत आहे. पण ही कंपनी चांगली आहे, आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी ही कंपनी आहे आणि ही सुद्धा तुम्ही इथं बघू शकता कर्जमुक्त असलेली कंपनी आहे. सेल्स ग्रोथ बघू. सेल्स ग्रोथ जर पाहिली तर 2012पासून आपण बघू शकतो. 2012ला 565 करोडचे सेल्स आता 5522 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. नेट प्रॉफिट 39 करोडचं आहे, ते 570 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि कंपाऊंडिंग सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट आणि एकदम जबरदस्त आहे. तुम्ही बघू शकता, एकदम स्टेबल अशी प्रॉफिट ग्रोथ आहे. 10 वर्षाची 22, 5 वर्षाची 21, 3 वर्षाची 22 आणि चालू वर्षामध्ये 46. इथंही सेल्स ग्रोथ बघा, 20, 20, 26 स्टेबल आहे आणि त्यामुळे स्टॉक प्राईस CAGR आहे आपल्याला चांगलेच मिळणार आहे. 10 वर्षाचा 33, 5 वर्षाचा 32 आणि 3 वर्षाचा 19 आहे. चालू वर्षामध्ये 34 आहे. तरीही कंपनी अजून 2-3 वर्षापासून, अडीच वर्षापासून कंपनी चालत नाही, नाही तर हे CAGR अजूनही वेगळे दिसले असते. रिझर्व्ह बघू शकता. रिझर्व्ह आहे 2875 करोड आणि कर्ज जे आहे ते फक्त 98 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघू. एकदम जिथं ब्रेकआउट द्यायचा तिथं कंपनी आज क्लोजिंग दिलेलं आहे. 2158, 2150च्या जवळपास हिचा ब्रेकआउट यायला पाहिजे आणि 58वर आहे. उद्या कदाचित ही कंपनी ब्रेकआउट देऊन वर जाते. इथून जर ब्रेकआउट दिला तर कंपनी अजून खूप वर जाऊ शकते, कारण हा जो सपोर्ट होता ती वारंवार इथं घेत होती, तर कंपनी इथून इथं खाली आली नाही, तर कंपनी स्ट्रॉंग आहे हे इथंच दिसतंय. कंपनी इथूनच वर जात आहे. तर ही कंपनी चांगली आहे. ब्रेकआउट देऊन जर वर गेली तरी ब्रेकआउट इथंसुद्धा कंपनीला आपण खरेदी करू शकतो, कारण ही कंपनी पुन्हा खाली येणार नाही. आणि आता एकच महिना आहे निवडणुकीला, ह्या एक महिन्यातच आपण शेअर चांगले खरेदी करून ठेवा. सांगता येत नाही की मार्केटला जी अपेक्षा आहे ते सरकार आलं तर ह्या कंपन्या पुन्हा मिळणार नाहीत.
त्याच्यानंतरची पुढची कंपनी आहे आवास फायनान्स. बऱ्याच दिवसापासून ही कंपनी चालत नाही. 1350पासून आपण ही कंपनी सांगत आहोत. इथं बघू शकता आज 3.17% वाढलेली आहे, 1600वर ट्रेड करत आहे. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं, फायनान्स क्षेत्रातली कंपनी आहे, 12,000चं मार्केट कॅप आहे, 12,600. स्टॉकचा पी 25.8 आहे, म्हणजे पी पण जास्त नाही आहे. ROC 9.191 आणि ROE 13.9 आहे आणि फेस व्हॅल्यू 10 आहे, म्हणजे भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 14.2ची आहे. प्रमोटर होल्डिंग 26.5 आहे. बघा EPS कसे वाढलेले आहेत, एकदम एका रेषेमध्ये ही कंपनी आपले प्रॉफिट वाढत असलेली आपण बघू शकतो. मीडियन पी तर इथं वर राहिला, तुम्ही इथं बघू शकता 46.1चा मीडियन पी आहे आणि कंपनी एकदम जमिनीवर खाली आहे. म्हणजे अशा कंपन्या अशा वेळेस जर खरेदी करायच्या नाही तर कधी खरेदी करायच्या? तर ह्या कंपन्या भविष्यामध्ये 10-15 पट पैसा लगेच 1-2 वर्षामध्ये बनवून देऊ शकतात. हा कॉल किंवा टिप्स नाही आहे, पण चार्टवरून असं दिसतंय की ह्या कंपन्या भविष्यामध्ये चांगल्या चालणार आहेत. रेव्हेन्यू बघा, 18 करोडचे रेव्हेन्यू जे आहेत ते कंपनी 2018पर्यंत घेऊन आलेली आहे आणि नेट प्रॉफिट 2 करोडचं कंपनी घेऊन आलेली आहे 491 करोडपर्यंत. म्हणजे किती जबरदस्त नेट प्रॉफिट आणि सेल्स ह्या कंपनीचे वाढलेले आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit चांगली आहे आणि इथं कंपनी चाललेली नाही म्हणून 5 वर्षाचा 2%, 3 वर्षाचा 12% आणि 1 वर्षाचा 6% CAGR आहे. आणि इकडं जर पाहिलं तर 10 वर्षाचा प्रॉफिट ग्रोथ 54% आहे. आपल्याला 54%पेक्षा जास्त इथं रिटर्न पाहिजेत. 5 वर्षाचा 23% आहे, आपल्याला 23%पेक्षा जास्त पाहिजेत. म्हणजे कंपनी ही चालली नाही तर भविष्यामध्ये जेव्हा चालेल तर आपल्याला आपला पैसा चांगला ही बनवून देऊ शकते. रिझर्व्ह बघा, रिझर्व्ह 2 करोडचं रिझर्व्ह जे होतं, इथं रिझर्व्ह आहे, हे 2 करोडचं जे रिझर्व्ह होतं ते कंपनी आता 3694 करोडपर्यंत घेऊन आली आणि कर्ज जे आहे 151 करोडचं 12,000पर्यंत घेऊन गेलेली आहे, 12,398 म्हणजे जवळपास 12,400 करोडचं कर्ज जास्त आहे, पण फायनान्स कंपनी आहे तर हे कर्ज त्याच्यामध्ये जास्तच असते, ते आपण इग्नोर करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा. ह्या कंपनीचा आपल्याला हे चार्ट द्यायचा राहिला आहे, चार्ट दाखवतो. चार्ट बघू शकता, 3200वर गेलेली कंपनी तुम्ही इथं बघा, ही जवळपास 3200वर गेलेली ही कंपनी आज 1600ला मिळत आहे, म्हणजे buy one get one free मिळत आहे. आणि ज्या स्पीडनं ती पडत होती, ही जी स्पीड होती आता ती बंद होऊन आणि बरोबर हा सपोर्ट घेऊन कंपनी आता वर जात आहे. त्यामुळे ह्या कंपनीला बॉटमवर जर खरेदी करायचं असेल कोणाला तर अजूनही ती कंपनी आपल्या आवाक्यात आहे, वर गेलेली नाही. इथं जरी खरेदी केली तर जेव्हा ती आपल्या ऑल टाईम हायच्या जवळपास जाईल त्यावेळेस आपले पैसे डबल झालेले असतील. म्हणजे आपण 1 लाख गुंतवले तर आपले 2 लाख झालेले असतील. तर अशा कंपन्या अशा वेळेस खरेदी करून ठेवायला पाहिजे. भविष्यामध्ये लोक घर बांधणारच आहे, सरकारही लोकांना घर बांधून देणार आहे, लोक फायनान्स करणार आहे आणि ह्या कंपन्या चालणार आहेत. हिची प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ दोन्हीही चांगली आहेत, तर ह्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायला पाहिजेत.
मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. तुम्ही खरेदी किंवा विक्री करण्याच्या आधी स्वतः अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.